श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुमचे स्वागत आहे आपल्या SnehTej Cool या चॅनलमध्ये. जर तुमचे मन हरले असेल, तुम्हाला मार्ग मिळत नसेल, मनात कसली तरी चिंता असेल, काहीतरी अडचण असेल, कोणती तरी समस्या असेल, तर स्वामींचा हा सोपा उपाय तुम्हाला मार्ग दाखवेल. हा उपाय करून तुम्हाला नक्कीच अनुभव येईल. त्यासाठी शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बऱ्याचशा लोकांना काहींना काही अडचणी असतात, त्यांना एकटेपणा वाटतो, त्यांना असे वाटते की सगळे जग आपल्या विरोधात आहे, किंवा ते कुठलेही काम सुरू करतात त्यात ते हरतात, फसतात किंवा पडतात, किंवा काहीतरी प्रश्न असतात त्यांची उत्तरे त्यांना मिळत नाहीत, किंवा कोणती तरी समस्या असते तिचा मार्ग त्यांना मिळत नाही, काय करावे ते कळत नाही, समजत नाही, कसे सुरू करावे तेही कळत नाही, कुठून सुरू करावे तेही कळत नाही, यातून मार्ग कसा काढायचा, मार्ग कसा निघेल हे त्यांना कळत नाही, समजत नाही. अशा वेळेस काय करावे तर स्वामींचा एकच आणि सोपा उपाय करावा. हा उपाय करून बऱ्याचशा लोकांना अनुभव आला आहे. तुम्ही पण हा उपाय नक्की करा. हा उपाय करण्यासाठी स्वामींसमोर बसा. केव्हाही वेळेची कुठलीही अट नाही. आधी तुमचे मन शांत करा. स्वामींसमोर अगरबत्ती, धूप लावून डोळे बंद करा. हात जोडून स्वामींना नमस्कार करा आणि मनात काय चाललंय, कसली अडचण आहे, काय समस्या आहे, कोणता मार्ग तुम्हाला मिळत नाही आणि कोणत्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला हवी आहेत, सगळे काही स्वामींना सांगा. तुम्हाला काय हवे आहे, तुम्हाला कशातून बाहेर निघायचे आहे, तुम्हाला काय सुरू करायचे आहे, सगळे काही स्वामींना हात जोडून शांत मनाने डोळे बंद करून सर्व काही सांगा. जे मनात आहे ते सर्व स्वामींना सांगा आणि स्वामींना प्रार्थना करा की स्वामी, आता तुम्हीच काहीतरी मार्ग दाखवा. बस, तुम्हाला हा एवढा आणि छोटा उपाय करायचा आहे आणि हाच उपाय स्वामी केंद्रात किंवा मठात सुद्धा करू शकता. हा उपाय केल्याने लगेचच तुम्हाला काहीतरी शुभ वार्ता तुमच्या कानी पडेल, तुम्हाला मार्ग मिळू लागतील, तुमच्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळू लागतील, कोणीतरी येऊन तुमची मदत करतील. हे सगळे स्वामीच करतात. जो कोणी हा उपाय करतील त्याला स्वामी नक्कीच मार्ग दाखवतील. तुम्हालाही अशी समस्या असेल तर तुम्ही सुद्धा हा छोटासा उपाय करा.
स्वामी सर्वस्व आहे. अशी कोणतीही गोष्ट नाही त्यांना ती अशक्य नाही. सर्व काही त्यांना शक्य आहे. भक्तांचे ते ऐकतातच. फक्त आपण कशा आणि कोणत्या पद्धतीने त्यांना सांगतो ते महत्त्वाचे असते. म्हणून हा उपाय करा, तुमच्या इच्छा नक्की पूर्ण होतील. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि आपल्या स्नेहतेज कूल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.